याआधी तुम्ही खुसखुशीत बटाटे वडे बऱ्याचदा खाल्ले असाल, पण आज आपण गाडीवर मिळतो तसा आणि थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मस्त मिरची वडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पावसाळी दिवसांमध्ये सकाळी संध्याकाळी चहाबरोबर खायला असा हा मिरची वडा एकदम मस्त लागतो. स्टार्टर म्हणून देऊ शकता, जेवणाबरोबर तोंडी लावून सुद्धा खाऊ शकता. घरामध्ये पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी करायला एकदम बेस्ट आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. मिरची वडा बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण भरल्या मिरच्यांसाठी ज्या मोठ्या साईजच्या मिरच्या मिळतात त्या घेतलेल्या आहे. आता तसं बघायला गेलं तर भरल्या मिरच्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध मिळतात. तुम्हाला ज्या आवडतील तुम्ही त्या वापरू शकता. नॉर्मली आपली भाजीसाठी वापरतो कमी तिखट पोपटी रंगाची थोडी जाड असते ती वापरली तरी सुद्धा चालू शकेल, किंवा खूप जास्त तिखट खात असाल तर लवंगी मिरची वापरली तरी सुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. आता बाजारातून मिरच्या आणल्यानंतर त्याला स्वच्छ करून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी भरपूर पाणी घेतले, त्यामध्ये चमचाभर मीठ घालून दहा पंधरा मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आहे. नंतर एखाद्या कॉटनच्या कापडावर स्वच्छ आपण पुसून घेतलेलं आहे. आता भरल्या मिरच्यांसाठी कसं आपण देठ ठेवून फक्त एक चीर देऊन त्यातलं सगळं गबाळ किंवा सगळी बी वगैरे काढून घेतो, अगदी तसंच आपल्याला हे सुद्धा करायचं आहे. अशी ही मस्त मधून चीर दिलेली आहे. आतून बोटाने किंवा सुरीने थोडंसं बियांचा भाग असा हलवून घ्यायचा आहे आणि आपल्या हातावर फक्त मिरची उलटी करून घ्यायची, म्हणजे यातलं बी असेल, छोटे मोठ्या रेषा असेल, सगळ्या बाहेर येतात. जर तुम्ही खूप जास्त तिखट खात असाल तर असंच ठेवलं हे तरी सुद्धा चालू शकेल. बघितलं या पद्धतीने अगदी सहजरित्या यातलं बी असं हे वेगळं झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. आता काय करायचं आहे, बऱ्याचदा ना आतून मिरची शिजत नाही किंवा खाताना पानसट लागते, म्हणून प्रत्येक मिरचीला एक चिमूट चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि असं हे गोल गोल आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. असं केलं की आतपर्यंत मिरची लवकर शिजली जाते, ती कच्ची राहत नाही, शिवाय खाताना सुद्धा पानसट लागत नाही. तर या सेम पद्धतीने मिरच्यामधून चिरून आतलं बी काढून चिमूटभर मीठ घालून आपण या सगळ्या मिरच्या अशा तयार करून घेतलेल्या आहे. आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात अशा या मिरच्या घेतलेल्या आहे आणि नगाने मोजाल तर एक साधारणतः आठ ते दहा नग असतील. आता पाव किलो जर मिरच्या असतील तर पाव किलो तुम्हाला उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहे. दोघांचं प्रमाण इक्वल किंवा एकसारखं असावं. पाव किलो मिरच्या तर पाव किलो आपण इथे बटाटे घेतलेले आहे. या प्रमाणात घेतलं की अगदी व्यवस्थित स्टफिंग या मिरच्यांना पुरू शकतं. तुम्ही जर अर्धा किलो मिरच्या घेत असाल तर अर्धा किलो तुम्हाला इथे बटाटे घ्यायचे आहे. बटाटे आपल्याला इथे उकडूनच वापरायचा आहे. आता गॅसवर आपण एक लोखंडी कढई गरम करून घेतली. यामध्ये अगदी खरपूस तुमची भाजी तयार होते.
कढई छान गरम झाली की अर्धी पळी
पळी किंवा दोन ते तीन चमचे आपल्याला यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेल खूप जास्त या भाजीला घालायचं नाही, नाहीतर भाजी खूप जास्त तेलकट होते. कडकडीत तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी छान फुलवून घेतलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे. कढीपत्ता चांगला कडक झाला की यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या किसून आपण ताज्या यामध्ये वापरलेल्या आहे. तुम्ही ठेचून वापरला तरी सुद्धा चालू शकेल. फक्त लसूण आपल्याला इथे ताजाच वापरायचा आहे. लसूण सुद्धा थोडासा गोल्डन रंगावर झाला की अगदी पाव चमचा हिंग घेतलेला आहे.
पाव चमचा आपण यामध्ये हळद पूड घेतलेली आहे. एक चमचावर धने जिरे पूड घेतलेली आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे. अजिबात तिखट नसते, मात्र भाजीला रंग अगदी छान येतो. दोन ते तीन चमचे आपण इथे हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर काही सेकंद आपण छान परतून घेतलेली आहे. तर फोडणी न करपता अगदी खरपूस आपण करून घेतलेली आहे. या सेटला गॅस अगदी बारीकच आहे आणि हा उकडून घेतलेला बटाटा हातावर आपण कुस्करून घेणार आहोत. अगदीच बारीक बारीक तुकडे न करता हाताने मोठे मोठे केले तरी सुद्धा चालू शकेल असे हे तीनही आपण बटाटे यामध्ये कुस्करून घेतलेले आहेत. सोबतच चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि याला चटपटीत होण्यासाठी अगदी अर्धा चमचा आपण यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही आमचूर पावडर किंवा लिंबाचा रस थोडासा यामध्ये पिळून घालू शकता. आता ही सगळी फोडणी अगदी मध्यम आचेवर फक्त दोन मिनिटं आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. एकजीव सगळी जिन्नस झाली पाहिजे, प्रत्येक बटाट्याच्या तुकड्यांना असे हे सगळे फ्लेवर चांगले लागले पाहिजे. तर रंग बघू शकता भाजीला किती सुंदर आलेला आहे. असं छान एकजीव झालं की गॅस आपण बंद केलेला आहे. खूप जास्त याला शिजवायचं नाही, खूप जास्त याला परतायचं नाही, फक्त बटाट्यांमध्ये हे सगळे फ्लेवर चांगले एकजीव झाले पाहिजे. दिसायलाच भाजी बघू शकता किती सुंदर दिसते. यामध्ये हिरवी मिरची अजिबात घालायची नाही, कारण ऑलरेडी यामध्ये आपण मिरचीच वापरतोय म्हणून हिरवी मिरचीचा आपण इथे उपयोग केलेला नाही. सगळ्या शेवटी दोन चमचे आपण इथे बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे. अशी ही तुमची भाजी तयार झालेली आहे. एका सेपरेट ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि पंख्याखाली संपूर्ण आपल्याला ही थंड करून घ्यायचं आहे. तर पाव किलो तुमच्या मिरच्या असतील तर पाव किलो बटाट्याची ही चटपटीत भाजी याला स्टफिंग म्हणून आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. भाजी थोडीशी कोमट झालेली आहे. आता एका मिरचीला साधारणतः एक ते दीड चमचा हे स्टफिंग लागतं. हाताने व्यवस्थित दाबून दाबून तुम्हाला भरायचं आहे. जसं आपण भरल्या मिरची, जसं भरल्या भाज्यांना वाटण किंवा मसाला कसा भरतो अगदी त्याच पद्धतीने दाबून दाबून असं हे छान एक सारखं आपण भरून घेतलेलं आहे. त्यामध्ये चटपटीत बटाट्याची भाजी भरतो म्हणून हा बटाटा मिरची वडा तुमचा तयार होतो. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा, अगदी मस्त लागतो. आणि यामध्ये आपण मगाशी मीठ थोडंसं लावून घेतल्यामुळे मिरच्या बऱ्यापैकी नरम होतात आणि मिरच्या नरम झाल्यामुळे एक तर स्टफिंग तुम्हाला यामध्ये व्यवस्थित भरता येतं आणि अगदी आतपर्यंत चांगलं लवकर ते तळलं जातं. कितीही जाड सालीची तुमची मिरची असो, मिरची वडा जेव्हाही तुम्हाला करायचा असेल किंवा तुम्ही भरली मिरची करत असाल तर या पद्धतीने थोडंसं मीठ लावून थोडं वेळ ठेवायचं आहे, म्हणजे नरम होतं आणि आतमध्ये कच्चं न राहता अगदी चांगलं मस्त खरपूस ते तळलं जातं. असं हे आपण सगळं करून घेतलेलं आहे. आता पाव किलो मिरच्या असतील किंवा पाव किलोच्या या भरल्या मिरच्यांसाठी इथे आपण मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात डाळीचं पीठ घेतलेलं आहे. मूग डाळीचं, चणा डाळीचं जे तुम्हाला आवडेल ते पीठ तुम्ही ते वापरू शकता. बनवण्याची पद्धत सेमच आहे. चवीपुरतं किंवा अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. अगदी पाव चमचा यामध्ये आपण खाण्याचा सोडा घातलेला आहे. म्हणजे वरचं जे कोटिंग आहे कमी तेलकट आणि अगदी खुसखुशीत तुमचं तयार होतं.
एक कप पिठाला अर्धा कप आपण इथे साधं पाणी घेतलेलं आहे. जर तुम्ही वाटीने जरी पीठ घेत असाल तर एका कपाला अर्धा कप तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं घालून वड्यांच्या पिठाप्रमाणे खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त सैलसर नको असे हे सरसरीत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता बऱ्याच जणांना चणा डाळीचं पीठ खाल्ल्यानंतर ॲसिडिटी किंवा थोडंसं पोट जड झाल्यासारखं वाटत असेल तर याऐवजी तुम्ही इथे मूग डाळीचे पीठ वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. बनवण्याची पद्धत सेमच आहे. तर संपूर्ण अर्धा कप पाणी वापरून हे पीठ आपण असं सरसरीत भिजवून घेतलेलं आहे. बघू शकता खूप जास्त हे तुम्हाला पातळ दिसत नसेल किंवा खूप जास्त जाड दिसत नसेल. जर थोडंसं घट्ट केलं की भजीच्या वरचं कोटिंग असं खूप जाड येतं, ते कच्चं राहतं आणि वरचं कोटिंग कच्चं राहतं, मग आतमध्ये म-, मिरची तरी काय शिजणार, म्हणून पीठ आपल्याला खूप जास्त घट्ट करायचं नाही. असं हे थोडंसं सरसरीत आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. दुसरीकडे लोखंडी आणि छोट्याशा कढईमध्ये आपण छान तेल गरम करत ठेवलेलं आहे. छोटी आणि लोखंडी कढई घेतली की कमीत कमी तेलामध्ये एकदम खरपूस आणि मस्त तुमच्या मिरच्या तळल्या जातात. चटपटीत बटाट्याचं स्टफिंग घातलेली एक मिरची उचलणार आहोत, मस्त पिठामध्ये घोळवून घेणार आहोत. हाताने करू शकता, चमचाने करू शकता, जसं आवडेल तसं करू शकता. फक्त याला डाळीचं पीठ चांगलं एकसारखं लागलं पाहिजे. असं हे छान कोट झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त हे घट्ट दिसत नसेल, खूप जास्त पातळ दिसत नसेल. असं कोटिंग असेल तर वरचं कोटिंग छान कुरकुरीत लागतं, शिवाय आतमध्ये भजी तुमची कच्चीसुद्धा राहणार नाही. ज्याही तेलामध्ये तुम्हाला हा वडा सोडायचा आहे ते तेल खूप जास्त कडकडीत गरम नसावं, हलकंसं गरम असावं, म्हणजे वरचं कोटिंग पटकन काळपट होणार नाही, लालसर होणार नाही. आणि अगदी मध्यम आचेवर साधारणतः दोन्ही बाजूने एक पाच सहा मिनिटं खरपूस आपण तळून घेणार आहोत. आणि मिरच्या तळताना शक्यतो गॅस कमीच करायचा आहे किंवा मध्यम करू शकता, म्हणजे अगदी आतपर्यंत मिरचीसुद्धा चांगली नरम आणि मऊ शिजली जाईल आणि वरचं कोटिंगसुद्धा खूप जास्त काळपट होणार नाही. असं या पद्धतीने मध्यम आचेवर साधारणतः एक सात ते आठ मिनिटं दोन्ही बाजूने उलत पालत करून आपण ही मस्त खरपूस तळून घेतलेली आहे. इथे आपली कढई छोटी असल्यामुळे कमी तेलामध्ये अगदी दोन दोन मिरच्या तळून घेतल्या तरी सुद्धा चालू शकेल. तुमची अगदी मोठी कढई असेल तर त्यामध्ये सुद्धा खूप जास्त मिरच्या एकदम घालू नका, थोड्या थोड्या घाला, म्हणजे सगळ्या मिरच्यांना शिजायला बऱ्यापैकी वेळ मिळेल आणि चांगल्या त्या खरपूस तळल्या जातील. तर दुसरा घाणा तुम्ही इथे बघू शकता किती खरपूस आणि मस्त रंगावर तुमची ही मिरची तळून तयार झालेली आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये मस्त गरमागरम वाफाळता मसाला चहा असेल आणि त्याच्याबरोबर ही खुसखुशीत मिरची वडा असेल, आणखीन काय पाहिजे. वडापावची चटणी मी तुम्हाला ऑलरेडी दाखवलेली आहे, तर त्या चटणीबरोबर तुम्ही ह्याचा आस्वाद घेऊ शकता. नुसता खायलासुद्धा अगदी मस्त लागतो. तर नक्की करून बघा कसं झालं आहे, कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय, कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. आपल्या Cooking ticket marathi मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. फक्त WhatsAppला हाय मेसेज करायचा, म्हणजे मसाल्यांचे फोटो, रेट तुम्हाला बघायला मिळतील. शिवाय आपल्या Cooking ticket marathi C T M spices dot shop अशी वेबसाईटसुद्धा आहे, त्याचीसुद्धा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथूनसुद्धा मसाले ऑर्डर करू शकता. तिथे मसाल्यांचे फोटो तुम्हाला बघायला मिळतील.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.